संपूर्ण देशासह राज्यातही सध्या लोकसभा निवडणुकीची धूम सुरू आहे. वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार जोमात प्रचार करतायत. एमआयएम कडून देखील पक्षानेही संभाजीनगरातून विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना तिकीट दिलंय. त्यांनी गेल्या काही वर्षात खासदार असताना मतदारसंघाची चांगल्या प्रकारे बांधणी केली आहे. यावेळी देखील ते पुन्हा एकदा विजयी कामगिरी करण्यासाठी सज्ज झाले आहेत. दरम्यान, ते येत्या चोवीस तारखेला आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, असं पत्रकार परिषदेत इम्तियाज जलील यांनी सांगितलं आहे.
येऊन ही आणि त्या प्रकारे त्यांनी भाषण केलं होतं की इथून आम्हाला उखाडून फेकायचं आहे, मग त्यांनी का माघार घेतलेली आहे हेही एक प्रश्न त्यांच्या समोर आहे. तरी सुद्धा आज आमचे पालकमंत्री भुमरे साहेबांना तिकीट देण्यात आलेलं आहे. आमचे दुसरे मित्र जे आहे त्या तेही निवडणुकी रिंगणात आहे. माझी अपेक्षा हेच आहे की येणारा काही दिवसामध्ये जेव्हा कॅम्पेनिंग खूप जोरात होणार आहे तर आपण चांगल्या मुद्द्यावर आपण हे इलेक्शन लढू. शहराला जिल्ह्यामध्ये आपण काय काय विकास कामं करू शकतो याच्या बाबतीत हे निवडणूक व्हायला पाहिजे. ते दिवस गेलेले आहे जिथे जेव्हा हिंदू मुस्लिम करायचं आणि फक्त जाती धर्माच्या नावावर आपण निवडणूक लढायचं. आणि मी लोकांनाही हे सांगणार आहे की मागच्या वीस पंचवीस तीस वर्षामध्ये आपण एकदाही आपली निवडणूक पाण्यासाठी केली असती, रस्त्यासाठी, चांगल्या हॉस्पिटल, शाळासाठी, रेल्वे कनेक्टिव्हिटीसाठी, एअरलाईन कनेक्टिव्हिटीसाठी आपण ही निवडणूकचा निर्णय घेतला असता कुणाला मतदान करायचं, तर तुम्हीही तसं केलं नाही. म्हणून आज आपल्या ज्या शहरामध्ये आज आठ आठ दिवसानंतर पाणी येत असेल तर त्याच्यासाठी फक्त लोकप्रतिनिधी जे आहे ते जबाबदार नाही. जे लोक लोकप्रतिनिधी तयार करतं तेही तितके जबाबदार आहे. म्हणून माझी अपेक्षा हेच आहे की कोणताही चांगला कॅन्डिडेट असेल आणि शिक्षणाची खूप आवश्यकता आहे. पार्लमेंट ही जागा आहे जिथे शिक्षित लोक पाठवण्याची आवश्यकता आहे, कारण तिथे देशाचे कायदे कानून तयार करण्यात येते आणि तुम्ही अशिक्षित लोकांना तिथे पाठवले तर ते फक्त आकडे असणार आहे की माझ्याकडे तीनशे खासदार आहे पण कसलेही कामाचे नाही आहे. तुम्ही चांगले खासदारांना पाठवायचं असेल तर सगळं प्राथमिकता हे असायला पाहिजे तो किती शिकलेला आहे, ते लोकसभामध्ये बोलू शकतं का, तुमच्या मुद्द्यात ते बोलू शकतं का, ते बघून आपण मतदान करावं आणि जास्तीत जास्त संख्याने लोकांनी बाहेर येऊन मतदान करावं. कारण मला याची चिंता वाटती की लोकांचा विश्वास हे जे डेमोक्रेटिक प्रोसेसवर आहे, जे आपला इलेक्टोरल सिस्टम आहे त्याच्यावर संपत राहिलेला आहे. कारण लोकांचा विश्वास लोकप्रतिनिधीवर आता आपल्याला बघायला मिळत आहे कि हर दिन कम होता जा रहा है कि मैंने मेरे विश्वास के साथ इसको मत दिया था, ये पैसा लेकर है तो उधर भाग जा रहा है, फिर दूसरे दिन है तो पैसा लेकर या पद लेकर है तो तीसरी पार्टी में चले जा रहा है. तो ये बहुत ही खतरनाक मैं समझता हूं देश के लिए है.
थोडक्यात तुम्हाला अ, संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे हे अशिक्षित उमेदवार वाटतात.
नहीं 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 नहीं, मैं किसी का नाम नहीं लिया है. मैं ये देश के लिए बोल रहा हूं और मैं देश के लिए ये कह रहा हूं कि इस देश के अंदर सबसे ज्यादा इलेक्टोरल रिफॉर्म्स को लाने की जरूरत है. नया जब पार्लियामेंट बनेगा, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री जो भी बनेंगे, उनसे मैं अनुरोध करना चाहूंगा कि इस देश के अंदर सबसे बड़ी प्राथमिकता जो है वो इलेक्टोरल रिफॉर्म्स लाने की. वरना आज किसी ऑफिस के अंदर चपरासी की नौकरी अगर किसी को चाहिए तो उसको भी आठवीं और दसवीं या ग्यारहवीं पास होना लिखा जाता है उसके अंदर की मिनिमम क्वालिफिकेशन. फक्त देशामध्ये हे फील्ड आहे, आमची फील्ड, की ज्याच्यामध्ये अंगुठा छाप ही असेल तर तो लोकसभामध्ये जाऊन बसू शकतो. तर ते चेंज होण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी एक मिनिमम क्वालिफिकेशन असायला पाहिजे राजनीतीमध्येही येण्यासाठी, मला हे वाटतं.
तुम्ही जेव्हा अर्ज दाखल कराल तेव्हा वरिष्ठ नेते कोणते येणार आहेत?
कोण?
अर्ज दाखल कराल तेव्हा वरिष्ठ नेते कोण असतील?
सिनियर नेते कोण येते?
नाही, आता काय आहे की आमचे आम्ही जे तीन सीट्स जे नॅशनल लेवलवर लढत आहे, ओवैसी साहेबांची सभा जे आहे ते किशनगंजला आहे, आहे आणि त्यांनी तर आपला फॉर्म भरलेला आहे, पण किशनगंजमध्ये बिहारमध्ये त्यांची सभा असल्यामुळे ते इथे येऊ शकणार नाही आहे. पण नक्की ते मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते येथे येणार आहे आणि त्यांची ही सभा एक होणार आहे.
जलील सर, तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना नेहमी मित्र मित्र म्हणत असता, चंद्रकांत खैरेंना मित्र म्हणता, पण चंद्रकांत खैरे तुम्हाला मित्र मानत नाही.
पण मी बघितलेलं आहे, त्यांचा असा स्वभाव काय झालेला आहे मला माहीत नाही आहे. आणि